बनवणार आहे नारळाची बर्फी. त्यासाठी दोन नारळ घेतलेले आहेत. तर आता हे नारळ फोडून घेत आहे. तर एक नारळ फोडून घेतलेला आहे, दुसराही नारळ फोडून घेते. एवढंच पाणी निघलेलं आहे, दोन घोट. तर हे गाळून घेतले नारळाचं पाणी. आणि आता हे घरचे नारळ आहेत, घरच्या नारळ नारळाच्या झाडाचे नारळ आणलेले आहेत घरून. तर पाहू शकता किती जाड आहे आणि खायला खूप गोड आहे हा नारळ. तर हा नारळ आहे ना फोडून असे ग्लासने हे काढून घेतले. ग्लासने ना खूप पटकन हा नारळ निघतो. आता हा धुवून घेते मी, कारण हे पाहू शकता हे साल लागलेले आहे. तुम्ही ना हे साल असं कट पण मिक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची किंवा खिसून घ्यायचं. तर मी हे साल काढून टाकणार आहे, म्हणजे पांढरे शुभ्र अशा छान दिसायला पण होतात आणि खायला काही फरक पडत नाही. म्हणजे साल असं कट केले ना तरी छानच लागतात. पण मी हे साल काढून घेणार आहे. साल अशी पूर्ण काढलेली आहे, थोडं थोडं असं राहिलेलं आहे आणि साल काढून घेतली. आता हे कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे, खिसून नाही घेणार. आता एकदम असं पातळ पातळ कट करायचं, म्हणजे पटकन बारीक होते. तर हे असं मी कट करून घेत आहे, बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. आणि कढईमध्ये कढई स्वच्छ घासून स्वच्छ घासून घेतलेली आहे, कारण आपण भाज्या ही बनवतो ना तर तिखटपणा असा राहतो. तर पाणी टाकून थोडंसं गरम होऊन देऊन ही पाणी टाकून देऊन आणखीन एकदा पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे तो तिखटपणा जो असतो तो निघून जातो कढईचा. पाहू शकता कसं पांढरं शुभ्र खोबऱ्याचा हा खीस तयार झालेला आहे. तर आता ह्या ताटामध्ये काढून घेते. बारीक पण नाही करायचा आणि खूप जास्त मोठाला पण नाही ठेवायचा, असं चरबट चरबट पाहू शकता, खूप बारीक पण नाही करायचा. हे नारळाचं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं हे ना एक चम्मच तूप टाकून परतून घ्यायचंय, म्हणजे ना वड्या अशा वास येत नाही आणि एक महिनाभर ह्या नारळाच्या वड्या टिकतात, खायला पण खूप छान लागतात. साखर साखरेचं प्रमाण कळतंय टाकायला. आणि ना हे दाबून म्हणजे असं हे दाबून भरून घ्यायचंय.
पाहू शकता हा एक काप राहिलाय मोठा, एक असं मोठा हा डबा भरून आहे किंवा वाटी घेऊ शकता, मोजायला कोणतंही माप घेऊ शकता. तर श्रावण स्पेशल पहिली मिठाई आहे ही, श्रावण महिन्यात बनवलंय गोड नारळाची बर्फी बनवणार आहे. एक चमच तुपाचा टाकून घेतलेला आहे आणि छान परतून घ्यायचं आधी, म्हणजे कोरडं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं परतलं हे कोरडं पाहू शकता, एक असं पाणी पिणी काही नाही पाहू शकता, छान कोरडं झालंय आता. आता यामध्ये ना साखर टाकून घ्यायची आहे. गोड आवडत असेल तर म्हणजे हे एक डबा भरलेला आहे तर एक डबा साखर घ्यायची किंवा सपाट ना, आता मला जास्त गोड नाही करायची तर मी एक डब्याला कमी घेतलेली आहे. मी साखर टाकून घेत आहे, पाणी टाकून घेत आहे. एक दोन तीन चमचे पाणी टाकलेलं आहे, कारण अशी करकर हे लागत नाही मग खाताने, आणि साखर पण छान विरघळते. साखरेचंच पाणी आता सु साखर विरघळायला लागली, साखरेच्याच पाण्यामध्ये छान हे शिजून होते नारळ, नारळाचा खिस हे छान परतायला लागलेला आहे. इकडं मिल्क पावडर घेतलेले आहे, एक दोन तीन चम्मच चमचे पोहे खायचे मिल्क पावडर घेतलेले आहे. छान परतून घ्यायचं आहे, सगळं पाणी आटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तूप लावून घेत आहे, टाकून घेत आहे. आणि विलायची पण टाकू शकता, आवडत असेल तर विलायची टाकायची. मिल्क पावडर पण छान मिक्स करून घ्यायची. शकता तुम्ही कसं हे पांढरं पांढरं असं होतंय की आता आपली ही बर्फी खाण्यासाठी तयार व्हायला लागलेली आहे. तर थोडासा फुल गॅस केला का लगेच करपल्यावानी झालं, थोडं खूप जास्त नाही पण थोडंसं कसं हे झालं. सारखं म्हणजे लक्ष देऊनच करावं लागतंय काही करायचं असलं आपल्याला रेसिपी तर. जेवढी पातळ पाहिजे तेवढी करून घेऊ शकता.
वड्या अशा पातळ आवडत असतील तर पातळ किंवा जाड आवडत असतील तर जाड केल्या तरी छान लागतात या नारळाच्या वड्या. तूप लावून घेतलेला आहे आणि वाटीने हे करून घेते थापून. आणि ना ह्या वड्या गरम गरमच आपल्याला कट करून ठेवायच्या आहेत, नाही तर मग एकदा काही हे ही झाल्या ना गरम आहे तोपर्यंतच. तर पाहू शकता असं हे करून घेतलेलं आहे आणि कट करून घेते आता. चाकूला पण थोडंसं हे करायचं, तूप लावून घ्यायचं. होऊन द्यायचं आहे आपल्याला एक यावर ताट ठेवून हे थंड होऊन द्यायचं आहे आणि मग ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत.